सवेरा हो गया है, चिड़िया घोंसलों से निकल रही हैं, स्कूल की घंटी बज गई है, बच्चे सब स्कूल जा रहे हैं, हम भी तैयार हैं, स्कूल चले हम, मिलकर स्कूल चले हम।
हो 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 दिखत ना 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 सवेरे सवेरे यारों से मिलने बंठन के निकले हम। दिखत ना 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 दिखत ना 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 ना।
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
यांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे. कैलासवासी कृष्णात गोडबोले काका यांनी आपल्या गावातील तसेच आसपासच्या गावातील विद्यार्थ्यांची शिक्षणाची अडचण दूर व्हावी, विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय व्हावी म्हणून एकोणीसशे शहाऐंशी साली स्वर्गीय दाजी काका गोडबोले विद्यालयाचं एक छोटंसं रोपटं या ठिकाणी लावलं. सुरुवातीला आठ ते दहावीचे हे तीन वर्ग सुरू होते. या या पुढे या. सर्व विद्यार्थ्यांनी तीन टाळ्यांच्या कडकडामध्ये या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचं आपण काय करायचं आहे, स्वागत करायचं आहे. स्टार्ट. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी या इमारतीमध्ये जीव आलेला आहे. सर्व झाडे बोलकी झालेली आहेत. वैष्णव पालकांनी सुद्धा यायचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याचं नाव घेईल तेव्हा पालकांनी सुद्धा पुढे यायचं आहे.
या ठिकाणी समर्थचा या ठिकाणी छोटासा सन्मान करीत आहेत.
मी संजय कुमार सातप्पा गेंगाणे, प्राचार्य, स्वर्गीय दाजी काका गोडबोले विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, कामती खुर्द. आमची संस्था एकोणीसशे शहाऐंशी पासून कामती खुर्दमध्ये काम करते. इथं आमच्यामध्ये नर्सरीपासून ते बारावीपर्यंतचं शिक्षण अवेलेबल आहे आणि आज दोन हजार पंचवीस सव्वीस या नवीन शैक्षणिक वर्षाचा सुरुवातीचा दिवस आणि हा प्रवेशोत्सवाचा दिवस म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि या प्रवेशोत्सवासाठी पालक आणि विद्यार्थ्यांकडून भरभरून प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. जवळजवळ एक्क्याण्णव टक्के विद्यार्थी आज पहिल्याच दिवशी या ठिकाणी उपस्थित होते. आलेल्या सर्व नवागत विद्यार्थ्यांचं औक्षण करून या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. त्यांना न पहिल्याच दिवशी नवीन पाठ्यपुस्तकं देण्यात आलेली आहेत आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना आज गोडधोड खाऊ सुद्धा वाटप करण्यात येणार आहे. आणि अनेक पालकांचा विश्वास शाळेवरती निर्माण झाल्या कारणानं आज संस्थेमध्ये विद्यालयातील प्रत्येक वर्गामध्ये भरभरून विद्यार्थी संख्या आहे आणि विद्यालयामध्ये चालणारे विविध उपक्रम जे आहेत त्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झालेला आहे असा विश्वास पालकांमध्ये निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळंच विद्यालयामधील जे नवीन प्रवेशाची क्षमता जी आहे, प्रवेश घेणाऱ्यांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे आणि पालकांच्या विश्वासाला सार्थ ठरत शाळेच्या निकालाची परंपरा कायम आम्ही राखत स्कॉलरशिप असेल, एन एन एम एस असेल, त्याचबरोबर नवोदय विद्यालयाच्या परीक्षा असतील, सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा असतील आणि सर्व विषयांची तयारी विद्यालयामध्ये सा आम्ही करून घेतोय आणि त्यामुळं वि पालकांचा विश्वास विद्यालयावरती सा बसलेला असून पालकांकडून मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळतो आहे आणि हा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम हा अत्यंत उत्साहाने या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे.
आज या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित?
आज या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव श्री अशोक अण्णा पाटील या ठिकाणी उपस्थित होते आणि परिसरातील अनेक मान्यवर पालक या ठिकाणी या प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि त्यांच्या शुभाशीर्वादाने हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडलेला आहे.